तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नगरपरिषद निवडणुकीसाठी शेवटचे 12 तास उरले असून उद्या पहाटे अर्थात 2 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजल्यापर्यंत मतदान होणार आहे. जिल्ह्यातील सर्व नागरिकांना ज्या ज्या हद्दीमध्ये नगरपरिषद निवडणूक आहे तिथे शासनाच्या वतीने सुट्टी डिक्लेअर करण्यात आलेली आहे आणि छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. थेट जाऊया छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयात.
नगर परिषद हद्दीमधील समस्त नागरिकांना मतदान करण्यासंदर्भामध्ये जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून मी आपणा सर्वांना विनंती करत आहे. मतदानाची घसरती टक्केवारी हा भारत निवडणूक आयोगाप्रमाणेच राज्य निवडणूक आयोगाला सुद्धा चिंतेचा विषय आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व नगर परिषद कार्यक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्वीपच्या माध्यमातून मतदारांची जनजागृती करण्यात आलेली आहे. परंतु मी या माध्यमातून आपणा सर्वांना परत एकदा विनम्र आवाहन करतो की सर्व कामे बाजूला ठेवा आणि आपण उद्या आपल्या मतदानाचा हक्क बजावा. आपल्या नगर परिषद हद्दीमध्ये जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे यासाठी प्रत्येक मतदाराने प्रयत्न करावा असं मी विनम्र आवाहन करतो. मतदान केंद्रावर सर्व त्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. कुठल्याही मतदान केंद्रावर आपल्याला जास्तीचा वेळ लागणार नाही. महिला, कडेवर बाळ घेऊन येणाऱ्या महिला, वयोवृद्ध नागरिक, मतदार यांच्यासाठी प्राधान्यक्रमानं मतदान करू दिलं जाणार आहे. त्यासाठी आपण आवर्जून मतदान केंद्रावर जावं आणि मतदान करावं ही आमची विनंती. ज्या ज्या नगर परिषद कार्यक्षेत्रामध्ये निवडणूक आहे त्या ठिकाणी शासनाने नोटिफिकेशन काढून सुट्टी जाहीर केलेली आहे, पण ती सुट्टी बाहेर फिरायला जाण्यासाठी नसून मतदान करण्यासाठी आहे, याचे आपण सर्वांनी भान ठेवणं गरज आहे. जे जे सरकारी, निमसरकारी, शासकीय, खाजगी नोकरदार आहेत त्यांनी मतदान करावं म्हणून सुट्टी जाहीर केलेली आहे. तर मी आपणा सर्वांना या सुट्टीचा फायदा केवळ मतदानासाठी करावं अशी मी विनंती आपणा सर्वांना करतो. आणि जर आपण मतदान या संदर्भामध्ये केलं जाणार नाही तर आपल्या कार्यालयीन प्रमुखाच्या माध्यमातून या गोष्टीवरची गंभीर दखल घेतली जाणार आहे. त्यामुळे सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी प्राधान्यक्रमानं मतदान करावं. नाही, संपूर्ण नगर परिषद हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिबंधात्मक केसेस केलेले आहेत. खूप जे काही त्रासदायक लोक आहेत, कायदा सुव्यवस्थेला बाधा निर्माण करणारे लोक आहेत, अशावर प्रतिबंधात्मक केसेस केलेले आहेत. काही शहरामध्ये काही लोकांना आम्ही तडीपार केलेला आहे. काही नगर परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक दिवसाचं तडीपारचे आदेश तिथल्या SDM ने काढलेले आहे. त्यांना 2 तास फक्त शहरात राहण्याची मुभा दिलेली आहे मतदान करण्यासाठी आणि इतर वेळेस त्यांना तडीपाराच्या आदेशाखाली राहावं लागणार आहे.
तर मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे. प्रत्येक नगर परिषदेमध्ये वेगवेगळ्या टीम जशा SST आहे, VST आहे, ह्या व्हिडिओ कॅमेऱ्यासहित प्रत्येक ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. त्यामुळं कुणीही आचारसंहिता भंग करण्याचा प्रयत्न करू नये, कुणीही कायदा सुव्यवस्था मोडण्याचा किंवा बिघडवण्याचा प्रयत्न करू नये. असं जर कोणी काय करण्याचा प्रयत्न केला तर कायदा आपलं काम सक्तीनं करेल, याची सर्वांनी नोंद घ्यावी.